तिकडे कल्याणमध्ये अनेक वर्षांची परंपरा असलेल्या ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावर दुर्गाडी देवी नवरात्रोत्सव सोमवारपासून सुरू होत आहे. दहा दिवस चालणाऱ्या या नवरात्रोत्सवामुळे दुर्गाडी किल्ला परिसरातील रस्ते आणि कल्याण शहर परिसरात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी कल्याणमध्ये दहा दिवस अवजड वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. वाहतूक विभागानं हा निर्णय घेतलाय. सोमवारपासून या निर्णयांची कठोर अंमलबजावणी सुरू होणार आहे. अधिक माहिती घेऊयात आमच्या आमचे प्रतिनिधी अमजद खान यांच्याकडून. अमजद, हा निर्णय घेण्यात आलाय, नेमकी अंमलबजावणी कशी होणार आहे याची?
दीपाली, कल्याणमध्ये काही दिवसापासून वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त आहेत, वाहन चालक त्रस्त आहेत. एक तर कल्याणमध्ये मेट्रोचं काम सुरू आहे, दुसरा रस्त्यावरील खड्डे आणि तिसरा काही प्रमाणात रस्त्यांच्या कॉन्क्रीट कॉन्क्रीटीकरणचं काम सुरू आहे. त्यामुळे तासन तास वाहतूक कोंडी होते आणि नवरात्रोत्सव परवापासून सुरू होणार आहे आणि उद्यापासून सुरू होणार आहे, माफ करा. आणि या अनुषंगाने कल्याण वाहतूक विभागाने एक मोठा निर्णय घेतला आहे की बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत कोणत्याही प्रकारचे अवजड वाहनांना कल्याणमध्ये प्रवेश बंदी असणार. आणि महत्वाचं म्हणजे Durgadi Devi नवरात्र उत्सव साजरा केला जातो दुर्गाडी किल्ल्यावर आणि दहा दिवस या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक येतात. त्यामुळे कल्याण गोविंदवाडी बायपास हा बंद करावा लागतो आणि एकतर विविध कामं आणि दुसरीकडे दुर्गादेवी नवरात्र उत्सव साजरा केला जाणार आहे. त्यामुळे नागरिकांना अडचण होऊ नये यासाठी कल्याणमध्ये अवजड वाहनांना सध्या दहा दिवसासाठी प्रवेश बंदी करण्यात आली आहे आणि हा मोठा निर्णय कल्याण वाहतूक विभागाने घेतला आहे. दीपाली.
निश्चितच अमजद, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.